जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai Navi Mumbai Vashi येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज नवी मुंबई वाशी मार्केटमध्ये कांदा आवक व बाजारभाव पाहणार आहोत. सुरुवातीला बटाट्याचे बाजारभाव पाहूयात. बटाटा हे सुके VIP 24-26 रुपये, हलके 20-23 रुपये, डागी विक्री नाही असे बटाट्याचे बाजारभाव. शुगर फ्री 24 ते 26 रुपये, हलके 20 ते 23 रुपये, शुगर फ्री डागी नाही. गुल्ला 15 ते 18 रुपये, ज्योती 25 ते 26 रुपये असा बाजारभाव होता. तर कांद्याचे गोळे कांदे 34 ते 35 रुपये, एक नंबर कांदा 31 ते 33 रुपये, दोन नंबर 28 ते 30 रुपये, गोल्टा 25 ते 29 रुपये, गुलटी 20 ते 24 रुपये, चिंगळी 15 ते 18 रुपये, चोपडे 22 ते 26 रुपये, डबले 17 ते 21, खात 12 ते 16 रुपयापर्यंत होती. लसूण 27 270 ते 280 रुपये उटी एक नंबर होता, तर दोन नंबर 220 ते 270 रुपये, तीन नंबर 180 ते 220 रुपये व कळी 150 ते 190 रुपये असा लसणाचे बाजारभाव होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.